ही भयानक व्हिडिओतील दृश्य तुम्ही पाहताय, ही दृश्य आहेत खडकवासला धरणातील. राज्यात सर्वत्र पावसाचा जोर दिसून येतोय. अनेक जिल्ह्यांमध्ये आज देखील मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर पुणे जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे धरणातील पाणी साठ्यांमध्ये चांगलीच वाढ झाली आहे. तर आज खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. शहर परिसरातील पानशेत, वरसगाव, टेमघर आणि खडकवासला धरणांच्या पाणी साठ्यात चांगलीच वाढ झाली आहे. तर खडकवासला धरणातून सुरू केलेल्या विसर्गाचा एक व्हिडिओ समोर आलाय. धरणाच्या पाण्याचा विसर्ग सुरू झाल्यानंतर पाण्याच्या प्रवाहासोबत एक कुत्रा देखील वाहत जाताना दिसतोय. पाण्याच्या प्रवाहासोबत एक कुत्रा वाहतानाचा व्हिडिओ समोर आलाय. त्यानंतर पुढे तो पाण्याचा वेग कमी झाल्यावर काठावर आला असेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पुणे शहराला पाणी पुरवठा करणारे खडकवासला धरण 88.53% भरले. खडकवासला धरण साखळीत गेल्या 24 तासात 1.5 TMCची भर पडली आहे. मुठा पानशेत खोऱ्यासह रायगड जिल्ह्याच्या हद्दीवरील घाटमाथ्यावर मंगळवारी सकाळपासून मुसळधार पाऊस पडल्यानं धरण साखळीत वाढ झाल्याचं दिसून येत आहे. खडकवासला धरणात मंगळवारी सायंकाळी 5 वाजता 88.53% पाणीसाठा झाला होता. तर वरसगावमध्ये 50.66% पाणीसाठा आहे. पानशेतमध्ये 64.64%, टेमघरमध्ये 44.41%, खडकवासलामध्ये 88.63%. पर्यटन नगरी लोणावळ्यात ढगफुटी सदृश देखील पाऊस झाला. या पावसानं सखल भागात पाणी साचलेलं आहे.